नमस्कार मंडळी, आंघोळ न करता मी गुड मॉर्निंग करतोय तुम्हाला. नमस्कार, मी वैभव चंद्रकांत माईन, Vajav re vaibhav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतोय. आत्ता ब्लॉग मी आंघोळ न करता चालू केलाय, कारण की हे लोकांनी मला फोन करून करून उठवलंय. हे बघा, इथे रात्रीची तयारी झाली आहे बघा. मटान मटान कवरा बघा, आवरा मटान, ही कलेजी बघा. आज संध्याकाळी हळदीची तयारी झाली आहे. आता आज संध्याकाळी हळद आहे. हे बघा, ही कांबली मी पण आंघोळ न करता आली वाटतं.
हे गप्पे.
नाही, आंघोळ केली, आंघोळ केली.
यायला काय पण झालं.
बघितलं? हे बघा, केळी वगैरे बांधतायत इथे. माया केळी बांधतोय, श्रीजा पण आली आहे. काय गं? हा माया, हा बघा केळीचा गड. लग्न आल्यानंतर कोणाला पाहिजे तर घेऊन जावा.
मायाचं लग्न कधी होणार काय माहिती.
हा माया,
सर्वांची केळी बांधतो पण त्याची केळी कधी बांधणार काय माहिती.
खाली खाली बोल, खाली बोल, खाली बोल, खाली बोल.
हा माया
कोण डेकोरेटिंग अँड कॅटरर.
Decorating and caterers. आणि हा बघा, हा नवरीचा भाव, हा पण न आंघोळ करता आलाय. सगळ्यांना न आंघोळ करता उठवलंय.
खाली घ्या.
घरोघरी नवरीचा भाऊ बसलाय बघा. हा बघा, केळीचा घाम घेऊन आला आता आणि बसलाय. हा बघा सेलिब्रेशन बघा ना लग्नाचं. काय रे, लावतो लावतोय. स्पीकर आणला, लावायचा आहे. बघा, प्रत्येक घरोघरी लावलेत गाणी आहे बघा. घरोघरी लग्नाची गाणी लावून सोहळा साजरा करतात लग्न. अजून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, यांच्या घरी पण लग्न आहे बघा. यांच्या घरी पण लग्न आहे बघा. हे बघा, यांच्या घरी पण लग्न आहे. हे बघा, या आजींच्या घरी.
काय अवतारात फोटो काढतो?
काय नाही अवतार, काय नाही, लोकांना दिसतंय. आता आलोय जरा होय जरा ते तयारी चालू आहे. अजून मसालेच वाटताय तुम्ही. रात्री काय वाटलं की बघा, ही यजमानी नाही, ही नवरीची आई आहे.
नमस्कार.
आणि हे बघा, हे सगळे ते मसाले वाटप करतायत. हे सगळे आता काय बनवतायत ही बघा, ही म्हातारी बघा काय गाणं बोलते.
जेवणाची तयारी.
जेवते, जेव जेव.
नाही ना, तुला घेतल्याशिवाय जाईना.
नाही ना, तुला घेतल्याशिवाय जाय ना. काय घेणार आहे काय माहिती.
वैभवसाठी शंभरच्या नोटा बाहेर निघतील सगळ्या.
<laughs> हे बघा, इथे डाळ उकडते आणि इकडे काय माहिती भात आहे, वाटाणा व्हेज. इथे व्हेज बनणार होते आणि नॉन फूड बनवणार आहे.
ते व्हेज आधी बनणार, नॉनव्हेज पण इकडेच बनवणार, पण नंतर.
ते चार मगच दे.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे जेवण. आता हे सगळं वाटप बिटप चालू आहे.
कोथिंबीर कापून ठेवायची, पण ती खराब होईल आता लगेच.
पहिले उपवास वाले, बरोबर.
नंतर. ए, मी काय बोलते, कमी मी ह्याच्यात मिक्स आहे ना, फक्त तुला जरा धुवू त्याला. ते करते मी बरोबर. आणि फक्त एकदम बारीक किसू ना. बारीक, मला पीठ पाहिजे. हा, देते.
संध्याकाळची तयारी हळदीची.
बस एवढी.
भाऊजी, ते भरपूर वर गेलं असं वाटतंय.
काय?
भरपूर वर गेलं ते.
गोल्ड काय?
नाही नाही, तेवढं नका घेऊ, खालचंच घ्यायला पाहिजे.
नाही नाही, बरोबर आहे.
काय?
चिकन हा, चिकन चिकन. ते बघा, या बायकांची कंप्लेंट आहे, नको त्यांची व्हिडिओ करतो.
नाही तर आता दाखव, म्हणजे माझा व्हेज बनवता आला नाही. हे आता बघा आला.
हे बघा.
पड्डीचा ब्लॉग नाही आला, व्हेजच्या वेळेला आला नाही.
हे मग काय?
हे बघा, नवऱ्याचं जेवण या कुत्रीला देते जास्त.
हा, नवऱ्याचं जेवण कुत्रेला तर नालायक का? काय?
नवऱ्याला उपाशी ठेवते आणि कुत्रीला जेवायला देते. हे बघा, ही.
हीच ती, हीच ती.
हीच ती कुत्री.
हे ते कुत्रे नमुनाचा जेवण उपाशी राहतो.
मुन्ना का आमचा एवढा बारीक झालाय बिचारा मुन्ना का. हिने उपाशी ठेवलं मुन्ना आगाला. हिला पहिला टाइम टू टाइम देणार.
ए ए वैभव, ती म्हणे वाटीभर पहिले पाजी कुत्री खाणार आणि मग मुन्ना खाणार.
हा, मग पुन्हा खाणार.
बघितलं, हे बघा, हे बघा.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
आता चिकन ह्याच्यामध्ये हे टाकणार आता चिकन.
राहू दे, आधी हो दे.
हळद लावले ना ताई? अच्छा, हळदीने बॉईल केलंय.
हा, बॉईल नाही केलाय, कच्चच आहे ते.
मग हा हा
हा, ते शिजेल आता. कच्चा मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आले लसणाची पेस्ट, कोथिंबीर, मिरची.
या मटण खायला मटण.
आमचं केलं व्हिडिओ. आता कुठे व्हिडिओ केलाय?
केला ना बाबा, हे काय फेमस आहे तुम्ही लोक. हे बघा, दोघ हे कॅटर्स एकाच कॅटरच्या मॅक्सच्या बघा यांच्या.
आम्ही एकच देतो.
इथं पिपाण्या पिपाण्या इथे ठेवल्या झाकून.
नंतर लक्ष झालं. अरे हा.
पिपाण्या इथे वाजवणार रात्री सगळे. हे बघा पिपाण्या बघा, ढांटाडान, टाडाडाडा. पिपाण्या आहेत, ह्याच्यात पण पिपाण्या आहेत, ह्याच्यात पण पिपाण्या आहेत. प्रत्येक पिपाण्याचा एक सूर वेगवेगळा आहे, प्रत्येक सुराप्रमाणे. हे बघा, हे बघा, ते पक्षी येतात ना काहीतरी दाणे टाकल्यावरती. हे बघा,
बॉक्स दाखव, बॉक्स दाखव, बॉक्स दाखव.
हे बघा, ह्यांचा बॉक्स इथे वेगळा, ह्यांचा वेगळा बॉक्स आहे. काय पाहिजे आता तुला? काय पाहिजे?
मला काय नको.
कोण? हे बघा, पिपाणे पिपाणे वाजवायसाठी क्लास सोडून आलाय. कोण कोण आलाय? हा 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 सर्वात मोठा मेन, हा मेन आहे. हा तुम्ही बघून घ्या, हा मेन आहे. संघटना अध्यक्ष.
मेड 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 होत अजून पूर्ण नाही झाली.
मेड मेड.
हे पुन्हा थांब, अजून बाकी आहे.
हा, अजून ते व्हायचंय.
हा माहिती आहे ते, मी ब्लॉग मध्ये घेतो बरोबर.
लॉकमध्ये घेतो ना ते.
रांगोळी काढतोय, रांगोळी. ही काठी ठेवा मला.
गाणी बोलतायत गाणी. त्या गाण्यापेक्षा किचाट भरपूर आहे यांचा. ही सुवर्णा तरी रडली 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 रडली.
असा गोलवाला पाहिजे.
बोला बोला. यांची लपडी चालली आहे ते बघा, यांची लपडी चालली आहे तिथे.
ए हुशार, ही तुला सगळी नाही टाकता आली, सगळे टाकायचे.
डीजे आलाय डीजे. हा बघा पळाला, पिपाणी वाजून आतमध्ये पळाला. ए या बाहेर या लवकर. आला आला आला. टाटा टाटा. आता निघालोय, तयार झालोय, साखरपुड्याला जायचंय वर्सोयला. मित्राचा, माझ्या मित्रा क्लासमेटचा साखरपुडा आहे. तिकडनं आपल्या भावाची हळद आहे संकेतची जोगेश्वरीला. ते अटेंड करून परत इकडे यायचंय मला हळदीला, श्रद्धाच्या हळदीला. आता निघालोय, तयार झालोय, आता निघतो मी पटकन पटकन. 10च्या आतमध्ये यायचं इकडे पण. बघू आता, दाखवतो तुम्हाला तिकडे पण. भेटू आपण आता बाहेर.
टेन्शन आता 10 मिनिटात पोहोचेन. अंधेरी वर्सोवा सिग्नललाच आहे त्यामुळे पोहोचेन आता. शूट करायला काय भेटत नाही, एकटा गाडीवर, म्हणून म्हटलं आता सिग्नलला थांबलोय.
साखरपुड्याला आलोय आता इथे. आता वेळ लागणार आहे, त्याला भेटून निघतो मी पण. दिसतोय का नवरा तुम्हाला बघा. आता याच्यातला नवरा कोण आहे नवरी कोण दिसत नाही, मला पण नाही कळत.
मोरी आणि रावनंदन एकमेकांना भेटतायत. मोरींची मुलगी रावणाकडे दिलेली आहे, त्या खुशीने एकमेकांना भेटतायत. बरोबर, तू कुठे घेऊन चालला? अरे तू दे तुला आता.
साखरपुड्यावरून निघालोय, आता चाललो जोगेश्वरीला. पटकन त्याला भेटलो आणि निघालो. आता भेटू आता साखरपुड्याला, सॉरी हळदीला. हळदीला पोहोचलो आता इथे. मला वाटतं आतमध्ये जायला नको, नाही तर अंगावर हळद फेकताय तिकडे.
भाऊ जोरात आहे, जोरात. थांबा थांबा. निविदाला भेटलो, आता परत जातो संकेतकडे. भावा sorry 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 sorry, गडबड आहे थोडी. भेटतो आता संकेतच्या इकडे.
व्हिडिओ तुम्ही बघितलात. आपल्या दीपाताईला म्हणजे दीपाली माईन सृष्टी सोलकर हिला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे दीपाताईला महिला शाखा अध्यक्षाचं पद मिळालं आहे, वार्ड क्रमांक 128. तर त्याचं सेलिब्रेशन होतं रात्री आणि मग काय व्हिडिओ करायला भेटला नाही मला, नंतर लेट झाला भरपूर, म्हणून मी आता व्हिडिओ कंटिन्यू करतो आहे आणि आता व्हिडिओचा एंडच करतो आहे. ॲक्च्युली गडबड झाली भरपूर. <coughs> तर दीपाताईला आपल्या चॅनलकडून पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. अशी उत्तरोत्तर प्रगती करत राहू ही स्वामीचरणी प्रार्थना होती. सकाळी हळदीची तयारी वगैरे चालू होती. त्यानंतर संध्याकाळी मित्राच्या साखरपुड्याला गेलो. साखरपुड्याला गेलो वर्सव्याला. वर्सव्याला साखरपुडा अटेंड करून पुन्हा जोगेश्वरीला गेलो, संकेतच्या इकडे, संकेत भावाच्या हळदीला गेलो. तिकडनं निविताला भेटायला गेलो. तिकडनं पुन्हा संकेतकडे आलो आणि रात्री मला यायला इकडे 10, 10:30 झाले. त्याच्यानंतर इकडे श्रद्धाच्या हळदीला इकडे डीजे वगैरे ठेवला होता, तिकडे थोडं गेलो आणि नंतर मग जेवलो वगैरे आणि झोपलो. दमलो होतो त्यामुळे झोपलो. म्हणलं आता व्हिडिओचा एंड मी काल रात्री केला नाही, पण आता करतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता अजून लग्न आहेत, श्रद्धाचं आणि संकेतचं लग्न आहे, तर आपण त्याचा पण ब्लॉग करणार आहोत. तर भेटू आपण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. होती सकाळी हळदीची तयारी वगैरे चालू होती. त्यानंतर संध्याकाळी मित्राच्या साखरपुड्याला गेलो. साखरपुड्याला गेलो वर्सव्याला. वर्सव्याला साखरपुडा अटेंड करून पुन्हा जोगेश्वरीला गेलो, संकेतच्या इकडे, संकेत भावाच्या हळदीला गेलो. तिकडनं निविताला भेटायला गेलो. तिकडनं पुन्हा संकेतकडे आलो आणि रात्री मला यायला इकडे 10, 10:30 झाले. त्याच्यानंतर इकडे श्रद्धाच्या हळदीला इकडे डीजे वगैरे ठेवला होता, तिकडे थोडं गेलो आणि नंतर मग जेवलो वगैरे आणि झोपलो. दमलो होतो त्यामुळे झोपलो. म्हणलं आता व्हिडिओचा एंड मी काल रात्री केला नाही, पण आता करतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता अजून लग्न आहेत, श्रद्धाचं आणि संकेतचं लग्न आहे, तर आपण त्याचा पण ब्लॉग करणार आहोत. तर भेटू आपण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.